बाळाच्या अंगावर इंजेक्शन दिल्याचे व्रण आहेत. तपासणीसाठी बाळाला रुग्णालयात दाखल केलंय. नेमकं इंजेक्शन कसलं दिलं याचा तपास आता सध्या सुरू करण्यात आलेला आहे. अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून घेऊयात. सागर, या बाळाच्या अंगावर इंजेक्शनचे व्रण आहे, कसलं इंजेक्शन दिलेलं होतं, डॉक्टरांनी काय म्हटलेलं आहे, काय अपडेट?
विविध ठिकाणी त्याला घेऊन गेलेले आहेत, फिरलेले आहेत आणि विविध लोकांच्या हाती तो लागलेला आहे, त्यामुळे त्याला इन्फेक्शन झालं असावं. आणि आईविना हे बाळ सध्या सर्व ठिकाणी फिरलेलं आहे आणि काल ते आजोबा कसपटे यांच्याकडे देण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर त्याची प्रकृती जी आहे ती काल संध्याकाळच्या सुमारास खराब झाली आणि त्याला हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी घेऊन गेलेले आहेत आणि त्याच्यावरती पुढील उपचार जे आहेत ते सुरू आहेत. कारण की हे 9 महिन्याचं बाळ आहे आणि त्याच्या तपासण्याही अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आता त्याला यापूर्वी 8 दिवसापूर्वी ते कुणाकडं होतं, त्याला त्याची तब्येत कशी खराब झाली होती याचाही शोध आता पोलीस घेणार आहेत. मात्र आता त्याची तब्येत खराब झाल्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी कसपटे कुटुंबीय जे आहे ते घेऊन गेलेले आहेत.
तर धन्यवाद सागर दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहतोय आता इंजेक्शन दिल्याचे व्रण दिसताय, वैष्णवीच्या बाळाची प्रकृती बिघडलेली आहे. वैष्णवी आत्महत्येप्रकरणी सासरा राजेंद्र हगवणेसह तिचा दीर सुशील हगवणेला अटक झाली आहे. गेल्या 7 दिवसांपासून दोघे फरार होते. पहाटे 4:30 वाजता बावधन पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. दोन्ही आरोपींना आज दुपारी शिवाजीनगर कोर्टात हजर केलं जाणार आहे. यावेळेस बावधन पोलीस आरोपींची कोठडी मागतील. वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणात चौकशीसाठी आरोपींची कोठडी पोलीस मागणार आहे. तर राजेंद्र हगवणे कुठे लपून होते, त्यांना कुणी कुणी मदत केली याचा तपास पोलिसांकडून घेतला जाणार आहे.
दादांनी फडणवीस साहेबांनी जे काय आदेश दिले तर 12 तासाच्या आत हे आरोपी अटक केले. तर त्यांना अटक केल्यानंतर त्यांना मागच्या वेळेस VIP treatment दिली तशी याही लोकांना VIP treatment मिळू नये अशी एक माझी पहिली विनंती आहे. आणि यांना कठोरात कठोर शिक्षा होऊन यांना मोका कायद्याअंतर्गत मोका लावूनच त्यांना शिक्षा द्यावी. नंतर कारण यापुढे अशा काही कृत्य, अशा काही घटना यापुढे कुठल्या मुलीच्या बाबतीत घडणार नाही.
ते सासरे राजेंद्र हगवणे यांना जेव्हा अटक झाली आणि त्यांना विचारला गेला प्रश्न की तुम्हाला पश्चाताप होतोय का, तर ज्या पद्धतीने त्यांनी हात हलवून नाही असं म्हटलं, ते कृत्य, ती ॲक्शन बघून इतका राग आलाय की असं वाटतं या कुटुंबाला, या लोभी कुटुंबाला खूप स्ट्रॉंग शिक्षा झाली पाहिजे.
तर वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणासंदर्भात आपण जाणून घेतोय आणि आतापर्यंत या प्रकरणात कुणाकुणाला अटक झालेली आहे तेही आपण बघूयात. यामध्ये वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे, वैष्णवीचा मोठा दीर सुशील हगवणे, यामध्ये वैष्णवीचा पती शशांक हगवणे, वैष्णवीची सासू लता हगवणे आणि वैष्णवीची नंदन करिश्मा हगवणे सुद्धा आहे.
काय
हगवणे कुटुंबियांची दोघांना अटक करण्याची मागणी होती, ती पूर्ण झाली. काय
हे असं आहे की आज सकाळी त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी योग्य कारवाई केलेली आहे आणि पुढेही हे प्रकरण लॉजिकल एंडला नेण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टी पोलीस करतील. अशा प्रकारे प्रताडित करून आत्महत्या करायला मजबूर करणं या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत. त्यामुळे त्याच्यावर जे काही कडक कारवाई करता येईल कायद्याने ती सगळी कारवाई केली जाईल.
आरोपींच्यावर मोकोका लावा अशा पद्धतीची कसपटे कुटुंबियांची मागणी आहे, तुम्हाला भेट घेणार आहे.
असं आहे की मकोका लावण्याकरता काही त्याचे नियम आहेत, त्या नियमात बसलं तर ते लागू शकेल, पण नियमात बसेल की नाही या संदर्भात आज सांगता येत नाही, त्यामुळे त्याच्यावर मी आज बोलू शकत नाही.
इतकं गंभीर प्रकरण आहे खरं तर आपण पाहतोय, पण
खरं तर
फार फार वाईट आहे. म्हणजे आजच्याही या 21व्या शतकामध्ये जेव्हा मुलींमध्ये आणि सुनांमध्ये कोणताही फरक करणं हे चुकीचं आहे, अशा परिस्थितीत अशा प्रकारची वागणूक देणं हे मला असं वाटतं अतिशय पाप आहे आणि ते या ठिकाणी झालेलं दिसत आहे.
या दोन आरोपींना साहेब पकडलेलं आहे.
पहिल्या सुनेनं आधीच तक्रार दिली होती, मात्र कारवाई जी आहे ती त्यावेळी झाली नव्हती. पहिल्या सुनेनं तक्रार दिली होती, त्यावेळी कारवाई झाली नाही आणि त्याचवेळी योग्य
235 दिवसानंतर सुद्धा साहेब चार्जशीट दाखल केलेली नाही.
त्याची आत्ता माझ्याकडे माहिती नाही आणि कल्पनाही नाही.
साहेब, या सगळ्या
माळेगावच्या एका कार्यक्रमात अजितदादा भाषण करत असताना लोकांना सांगत होते, मी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो त्यात माझा काय दोष, असं म्हणत असताना ते स्वतः हास्यविनोदामध्ये रंगले. सरकार म्हणून गंभीर आहेत पण अजितदादा त्यामध्ये गंभीर नाही असं दिसत आहेत.
नाही नाही, अजितदादा गंभीर नाही असं नाही. त्यांचा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की कुठल्याही कार्यकर्त्याकडे किंवा समाजात कोणाहीकडे लग्नाला बोलवलं तर आपण जातो, त्यावेळी आपल्याला ही कल्पना नसते की पुढे काय घडणार आहे, एवढंच सांगायचा प्रयत्न त्यांनी केला.
खरं तर साहेब, या दोन आरोपींना पकडलेलं आहे, मात्र हे दोन्ही आरोपी 7 दिवस तळेगाव परिसरात होते. ते बिर्याणी खात असलेले देखील व्हिडिओ समोर आलेले आहेत. पोलिसांचे फेल्युअर समजायचं का?
मला असं वाटतं की पोलिसांनी त्यांना पकडलेलं आहे, पोलिसांनी उचित कारवाई केलेली आहे, पुढेही पोलीस उचित कारवाईच करतील. आता याला खूप फाटे फोडणं हे अतिशय चुकीचं आहे.
राज्य सरकारतर्फे काही मदत वगैरे काही कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं?
जिथे अवकाळी पावसाचं नुकसान होतं तिथे आपल्या स्टँडिंग ऑर्डर्स असतात, त्या स्टँडिंग ऑर्डरप्रमाणे त्याचे पंचनामे होतात आणि नुकसान भरपाई आपण देतो.
साहेब, राज्यभरातील कामगारांना एक सेफ्टी किट दिलं जातं, मात्र त्यामध्ये आता दलांचा सुळसुळाट झाला आणि प्रत्येक कामगाराकडून 1500 रुपये वसूल करण्यात येत आहे.
चला, असं दळांचा सुळसुळाट झाला वगैरे म्हणणं चुकीचं आहे, पण कुठे घडलं असेल तर कारवाई करू.
तर आपण बघितलं या दरम्यान आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे माध्यमांसोबत संवाद साधत होते. नियमात बसलं तर मकोका लावणार असं आश्वासन त्यांनी दिलंय. वैष्णवी आत्महत्या प्रकरणामध्ये आता यावेळेस फडणवीसांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. मुली आणि सुनांमध्ये फरक करणं चुकीचंच आहे असं सुद्धा या दरम्यान मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तर वैष्णवी मृत्यू प्रकरणातील आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करणार असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं. या प्रकरणाशी माझा काहीच संबंध नाही, मात्र मला बदनाम केलं जातंय असंही ते म्हणाले. कुणाच्या लग्नाला गेलो आणि नंतर काही घडलं तर त्यात माझा काय दोष हा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
मी तुमच्या घरातल्या लग्नाला आलो आणि फोटो काढला आणि काही वेगळं झालं तर त्यात माझा काय दोष आहे? मी तिथं लोकांना असं म्हणलं की बुवा असं जर माझ्यावर ॲलिगेशन येत असतील तर मी कुणाच्या लग्नाला जायचा प्रश्नच येणार नाही, मी लग्नाला नाही जाणार. मी लग्नाला नाही जाणार, त्याच्यानंतर समोरची लोक असली त्याला माझा काय दोष आहे? दोष माझा नसताना तुम्ही मला का दोषी धरताय? दोष आहे का माझा? पण अनेक चॅनलवाले दाखवतात, माझा काय संबंध आहे? मी त्या तशा पद्धतीनं कृत्य करायला सांगितलं.
हगवणेंची मोठी सून मयुरी जगतापांचा हगवणे कुटुंबावरती गंभीर आरोप बघायला मिळालाय. सासऱ्यानं मारलं, केस उपटले, कपडे फाडले हा आरोप मयुरीनं केलेला आहे. तर सासू, नणंद आणि दिरांकडून मारहाण होत होती. आज मी जिवंत आहे ती केवळ पतीमुळे, अशी प्रतिक्रिया मयुरी जगतापनं दिली आहे.
वैष्णवी आत्महत्या प्रकरणी अखेर सासरे आणि दिरांना पोलिसांनी अटक केली. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत आहे हगवणे यांची मोठी सून मयुरी.
ज्याप्रमाणे मी सांगितलं आहे की मी 1.5 वर्ष वेगळी राहत होते किंवा मी जरी तिथं असते तरी माझंही त्यात नाव गोवण्यात आलं असतं, कारण की आम्ही एकाच घरामध्ये आणि शेजारी राहत असल्यामुळे त्यांचं येणं जाणं असायचं, म्हणजे कसपटे फॅमिलीचे. आणि त्यांनी म्हणजे वारंवार विचारलेलं आहे की मयुरी कुठे आहे, म्हणजे त्यांना पण माहिती आहे की मी शेजारच्याच रूममध्ये राहते किंवा माझे मिस्टर पण तिथंच राहत आहेत, आम्ही एकमेकांशी बोलतसुद्धा नाही, हे कसपाटे फॅमिली पण चांगलंच माहिती होतं. पण त्यांनी फरार न होता त्यांनी सगळं कबूल केलं असतं पोलिसांसमोर तर हे म्हणजे जास्त वाढलं नसतं प्रकरण, की सांगायचं होतं सगळं समोर की आमचा काहीच यात संबंध नाहीये, पण ते फरार झाले. जे कोणी आहे म्हणजे माझ्याच घरातले जे कोणी तिला ते चौघेजण त्रास देणारे आहेत त्यांना नक्कीच मी काल बोलले ज्याप्रमाणे की जन्मठेपेची शिक्षा त्यांना झालीच पाहिजे आणि पोलीस पण सगळ्या गोष्टींचा खुलासा करतील की काय कसं वगैरे कशासाठी झालं आणि योग्य ते कायदा त्यांच्यावरती लागू होईल.
कॅमेरामन आदर्श कटकेसह Sachin Jadhav, Saam TV news, Pune.
अटक करण्यात आले होते. उर्वरित 2 आरोपींच्या अटकेसाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली 6 पथके ही तैनात करण्यात आली होती. पैकी 2 आरोपी जे आहेत, राजेंद्र तुकाराम हगवणे सासरा आणि सुशील राजेंद्र हगवणे दीर, यांना आज पहाटे आमच्या पथकाने पुणे स्वारगेट येथून ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयापुढे आता PCR पेश करण्यात येणार आहे. सदर गुन्हा यामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अचूक दिशेने तपास सुरू आहे. सर्व पुरावे आम्ही संकलित करीत आहोत. सर्व पुरावे घेऊन योग्य कलमाखाली दोषारोप तयार करून या संपूर्ण गुन्ह्याला लॉजिकल एंडला नेऊन दोषसिद्धीसाठी नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तशा सूचना आलेल्या आहेत. We will take this case to conviction by logical end. Thank you. नाही, ठीक.
तर आपण बघतोय बावधन पोलीस उपायुक्त हे सध्या माध्यमांसोबत संवाद साधत होते. सासरा आणि दिराला अखेर अटक करण्यात आलेली आहे आणि या प्रकरणासंदर्भात त्यांनी जास्त काही माहिती दिलेली नाहीये, केवळ अटक करण्यात आलेली आहे एवढंच त्यांनी या दरम्यान सांगितलेलं आहे. तर बावधन पोलिसांनी कारवाई केलेली आहे आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून कुणाकुणाला अटक केली हे त्यांनी सांगितलं. तर आपण पाहतोय vaishnavi hagwane मृत्यू प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट समोर येते आहे, ती म्हणजे वैष्णवीच्या मृत्यू प्रकरणी सासरा आणि दीर यांना अटक करण्यात आलेली आहे. पुणे पोलिसांनी पहाटे ही कारवाई केलेली आहे. पहाटेच्या दरम्यान पुणे पोलिसांनी ही कारवाई केली असून या अटकेआधीचा व्हिडिओही समोर आलाय. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचा सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे दोघेही फरार होते. दरम्यान राजेंद्र हगवणे आणि त्याचे मित्र एका ठिकाणी जेवणासाठी एकत्र बसले आणि त्या सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी ही अटकेची कारवाई केलेली आहे. तर आपण बघतोय सासरा आणि दिराला अखेर अटक झालेली आहे आणि त्यांना आता बाहेर आणण्यात आलं असल्याचं आपण पाहतोय. Saam TV चे एक्सक्लुसिव्ह दृश्य आपण पाहतोय. दीर आणि सासऱ्याला अखेर अटक करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता पोलिसांनी त्यांना बाहेर आणलेलं आहे. त्यांची तपासणी आता पुढे केली जाणार आहे, नंतर कोर्टात त्यांना हजर केलं जाणार आहे. कोर्टात हजर करण्यापूर्वी मेडिकल करणं अतिशय गरजेचं असतं, बंधनकारक असतं आणि आता मेडिकलसाठी त्यांना नेलं जात आहे. त्यानंतर या दोघांनाही कोर्टात हजर केलं जाईल आणि पोलीस त्यांच्या कोठडीची मागणी पुढील चौकशीसाठी करणार आहेत. आणखी एक मोठी बातमी ती म्हणजे हगवणे प्रकरणावरून राऊतांचा सरकारवर हल्लाबोल बघायला मिळतोय. गृहमंत्र्यांना अशा प्रकरणाचं गांभीर्य नाहीये, महिला आयोगाच्या अध्यक्ष राजकारणात अडकलेले आहेत असं संजय राऊत यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातलं पोलीस खातं हे प्रत्येक चौकी असेल, पोलीस स्टेशन असेल, हे राजकारण्यांच्या दबावाखालीच काम करतात. अशा महिला अत्याचारांच्या संदर्भातल्या हुंडाबळीचे खटले केसेस सुद्धा जर दबावाखाली चालवला जात असतील आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा राजकारणात अडकल्या असतील तर या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये खूप चिंताजनक परिस्थिती आहे आणि गृहमंत्रींना गांभीर्यच नाही ना अशा घटनांचे.
पुण्यातील वैष्णवीच्या मृत्यूने राजकीय कुटुंबातील महिलांच्या छळाचा मुद्दा ऐरणीवर आला. आतापर्यंत राज्यात कोणत्या राजकीय नेत्यांच्या कुटुंबांमध्ये अशा प्रकारे छळांचे प्रकार घडले, पहा या संदर्भातला हा सामचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट.
महिला शिक्षणाची ज्योत पेटवणारा महाराष्ट्र, महिलांसाठी आरक्षणाची कवाडं उघडणारा पुरोगामी महाराष्ट्र, मात्र या महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला आता पैशांसाठी हपापलेल्या राजकीय पुढाऱ्यांनीच सुरुंग लावलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा पुढारी असलेल्या राजेंद्र हगवणे आणि त्याच्या कुटुंबियांनी हुंड्यासाठी केलेल्या छळामुळे हगवणेची सून वैष्णवीचा मृत्यू झाला. 51 तोळं सोनं, फॉर्च्युनर गाडी, 7.5 किलो चांदीची भांडी, एवढंच नाही तर कोट्यावधींची उधळण करूनही कसपटे कुटुंबियांच्या हाती फक्त आपली लेक वैष्णवीचा मृतदेह आणि आयुष्यभरासाठीचं दुःख आलं. आणि त्यामुळेच राजकीय नेत्यांच्या घरात चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित होतोय.
अशा सुशिक्षित ज्याला आपण म्हणतो अशा घरांमध्ये जर हुंडाबळी होत असतील तर महाराष्ट्र कुठे चाललाय? आणि एक नाही दोन दोन सुनांवर.
राजकीय नेते म्हणजे राज्याला दिशा देणारं नेतृत्व मानलं जातं. मात्र बेटी बचाव बेटी पढावचा नारा देणाऱ्या पक्षाचेच माजी खासदार रामदास तडस यांच्या सुनेनं छळाचे गंभीर आरोप केले आहेत.
प्रत्येक वेळी माझ्यावर घणाघाती आरोप लावले गेले. इव्हन जेव्हा मी त्यांच्या घरी गेली तेव्हा लोखंडी रॉडनी मला मारण्यात आलं. त्या लोखंडी रॉडनी मारण्याचे पुरावे पण मी तुम्हाला सगळ्यांना देणार.
महाराष्ट्रातील राजकीय पुढाऱ्यांकडून महिलांची होणारी कौटुंबिक छळाची मालिका ही काही इथंच थांबत नाही, तर या छळात महिला नेत्याही आढळून आल्या आहेत.
जेव्हा मी गरोदर राहिले तेव्हा मुलगा हवा, त्याच्यामुळे माझा छळ चालू झाला.
एवढंच नाही तर धनंजय मुंडे यांच्यावरही करुणा मुंडेंनी घरगुती हिंसाचाराचा आरोप केला आणि या प्रकरणी वांद्रे न्यायालयानं धनंजय मुंडेंना दोषी ठरवलं.
तर दुसरीकडे महाराष्ट्रात वर्षाला सरासरी 45,000 महिला घरगुती हिंसाचाराच्या शिकार होत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे खादीच्या आत लपलेले बगळेच लाडक्या बहिणींचे शिकारी आहेत. खरं तर नेत्यांचा आदर्श कार्यकर्ते कायम घेतात, मात्र हे नेतेच जर महिलांचा सन्मान ठेवत नसतील तर कार्यकर्त्यांकडून तरी काय अपेक्षा करणार? त्यामुळेच आता राजकीय नेत्यांनी स्वतःच्याच मनात खोलवर डोकावण्याची आणि अंतर्मुख होऊन विचार करण्याची नितांत गरज आहे. Bureau report, Saam TV news.
तर धुळ्यात अर्जुन खोतकर यांच्या पीएची चौकशी होतीये. मोठी बातमी आहे. धुळ्यातील शासकीय विश्रामगृहात कोट्यवधींचं घबाड सापडलं, त्यामुळे खळबळ उडाली आहे आणि या प्रकरणी आमदार अर्जुन खोतकर यांचा पीए किशोर पाटीलची चौकशी करण्यात आली आहे. धुळे पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये किशोर पाटीलची चौकशी करण्यात आली आहे, त्यानंतर त्याला सोडण्यात आलंय. शासकीय विश्रामगृहातील 102 नंबरच्या रूममधून पोलिसांनी 1,84,00,000 रुपयांची रोकड जप्त केली. हा रूम खोतकरांचा पीए किशोर पाटीलच्या नावावर असल्याचं समोर आलंय. त्यानंतर आता ही चौकशी करण्यात आलेली आहे. आणि यानंतर बातमी मान्सून संदर्भातली. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाकडून या ठिकाणी रेड अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. तर 24 आणि 25 मे या कालावधीमध्ये जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा अंदाज आहे, त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनानं केलंय. थेट जाऊयात रत्नागिरीत समुद्र किनाऱ्यावर आमचे प्रतिनिधी अमोल कलैया उपस्थित आहेत, त्यांच्याकडून अधिकची माहिती.
रत्नागिरी जिल्ह्याला आज रेड अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्याची जर परिस्थिती पाहिली तर आज मुसळधार पाऊस ते अतिमुसळधार पाऊस पडेल असा इशारा जो आहे तो हवामान खात्यानं दिलेला आहे. आपण सध्या उभे आहोत ते रत्नागिरीतल्या भगवती बंदर या परिसरामध्ये आणि जर पाहिलं तर समुद्र देखील आता खवळल्याचं चित्र या सध्या लाटांमधून पाहायला मिळतंय. आज जवळपास ताशी 50 ते 60 किलोमीटर ताशी वेगाने वारे वाहतील असा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. त्यामुळे मच्छीमारांनी खोल समुद्रामध्ये मासेमारीसाठी जाऊ नये असं देखील आवाहन जे आहे ते प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे, फिशरीज डिपार्टमेंटकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत पाहिलं तर आज रेड अलर्ट आहे. त्याचबरोबर पुढचे 24 ते 25 या कालावधीमध्ये ऑरेंज अलर्ट असणार आहे. त्यामुळे एकंदरीत जिल्हा प्रशासनानं किनारपट्टी भागामधील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. पर्यटकांनी समुद्रकिनारी लाटा पाहण्यासाठी जाऊ नये असं आवाहन देखील इथल्या नागरिकांना प्रशासनानं केलेलं आहे. Amol Kale, Saam TV, Ratnagiri.
बुलढाण्यात दिव्यांग ग्रामसेवकाला ग्रामस्थांनी मारहाण केली. ग्रामसेवक संतोष सवतडकर यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला. या प्रकरणी अंढेरा पोलिसात जाफर खान, अहमद खान यांच्यावर गुन्हा दाखल झालाय.
कोणत्या कोर्टाचा आदेश घेऊन आलता तू?
तर गावात पंतप्रधान घरकुल योजनेचा सर्वे करताना ही मारहाण करण्यात आलेली आहे.
तू कोणत्या कोर्टाचा आदेश घेऊन आलता तू इकडे? हा, कोणत्या कोर्टाचा आदेश घेऊन आलता तू? तू कोणत्या कोर्टाचा आदेश घेऊन आलता तू इकडे? हा, कोणत्या कोर्टाचा आदेश घेऊन आलता तू? तू कोणत्या कोर्टाचा आदेश घेऊन आलता तू इकडे? हा, कोणत्या कोर्टाचा आदेश घेऊन आलता तू?
तर कोल्हापूर विमानतळावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भिडे गुरुजी यांची चर्चा झाली आहे. फडणवीस विमानतळाच्या बाहेर येत असताना भिडे गुरुजी त्यांना पुन्हा आत घेऊन गेलेले आहेत. फडणवीस भिडे भेटीने आता चर्चांना सुद्धा उधाण आलेलं आहे. आणि एक बातमी अतिशय मोठी, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल रशिया दौऱ्यावर जात आहे. बघा, पुढच्या आठवड्यामध्ये हा दौरा आहे. तर S-400च्या उर्वरित 2 युनिट्सची आता जलद डिलिव्हरी सुनिश्चित केली जाणार आहे. तर S-400च्या आणखी खरेदीबाबत चर्चा होईल. डोभालांचं ऑपरेशन सिंदूर नंतर पहिलाच दौरा आहे, त्यामुळे हा दौरा महत्त्वाचा आहे. ब्रह्मोस क्षेपणास्त्र आणि रशियन संरक्षण तंत्रज्ञानानं ऑपरेशन सिंदूरमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तर 27 ते 29 मे दरम्यान मॉस्कोमध्ये आंतरराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार परिषदेत डोभाल सहभागी होण्याची शक्यता आहे. आणि यानंतर बातमी नागपूरमधून, कारण नागपूरमधल्या वनदेवी नगर या ठिकाणी तरुणाच्या हत्येनं खळबळ उडाली आहे. सोहेल चंद असं हत्या झालेल्या या तरुणाचं नाव आहे. तो वनदेवी नगरमधील चौकात उभा असताना आरोपींनी तिथे येऊन त्याच्यावर धारदार शस्त्रानं वार केले. त्यानंतर रक्तबंबाळ अवस्थेत असलेल्या सोहेलला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. जुन्या वादातून ही हत्या झाली असं बोललं जातंय. या प्रकरणी आता आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये 3 आरोपी असल्याची माहिती आहे.